काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचे 5 डिकेड्स इन पॉलिटिक्स अशा नावाचं आत्मचरित्र नुकतंच प्रकाशित झालं आहे. त्यांच्या आत्मचरित्रात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबाबत कौतुक करण्यात आलेलं आहे. सुशीलकुमार शिंदे हे काँग्रेसचे बडे नेते आहेत. ते केंद्रीय गृहमंत्री देखील राहिले आहेत. तसेच ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देखील आहेत. याशिवाय त्यांनी काही काळ राज्यपाल म्हणूनही जबाबदारी पार पाडली आहे. त्यामुळे त्यांच्या आत्मचरित्रात सावरकरांचं कौतुक असल्याने काँग्रेसची आता कोंडी होण्याची शक्यता आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सामाजिक समता आणि दलितांच्या उद्धारासाठी काम केले, असं मत सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या आत्मचरित्रात मांडलं आहे. 25 मे 1983ला नागपुरात स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पुतळ्याच्या अनावरणाचा कार्यक्रम झाला. माझ्या मनात सावरकरांविषयी उच्च कोटीचा आदर असल्याने मी त्या कार्यक्रमाला गेलो. अस्पृश्यता आणि जातीयवाद निवारणात सावरकरांचे मोठे काम आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अध्यक्ष बाळासाहेब देवरस हे त्या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर हजर होते. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात या कार्यक्रमाचे एक छायाचित्र प्रसिद्ध झाले. देवरस खुर्चीवर बसले आहेत आणि इतर सगळे सतरंजीवर. हे छायाचित्र पाहून एका काँग्रेस खासदाराने असा शेरा मारला की RSS सरसंघचालकांच्या पायाशी बसणाऱ्या आणि सावरकरांसारख्यांना वंदन करणाऱ्या काँग्रेसजनांच्या पक्षनिष्ठेविषयी प्रश्न उपस्थित केले. देवरसांना मधुमेह आणि संधिवात हे आजार असल्यामुळे त्यांनी आम्हाला अगोदर सांगितलं होतं आणि परवानगीही मागितली होती, असं सुशीलकुमार शिंदे यांनी आत्मचरित्रात म्हटलं आहे. सावरकरांना मी पाठिंबा दिला, या मुद्द्यावर मी ठाम राहिलो. जातीयवाद संपवण्यासाठी त्यांनी मोठे प्रयत्न केले. मी स्वतः मागासवर्गातला असल्यामुळे सावरकरांच्या या प्रयत्नांचे मला विशेष महत्त्व वाटते. ते प्रकरण तिथेच संपले, पण मी माझा मुद्दा मांडला, असंही ते आत्मचरित्रात म्हणाले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.